अकोटमधील आंबोडी वेस या ठिकाणी बुद्ध जयंती निमित्त समाज मंदिराचं उद्घाटन करण्यात आलं.
अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे, दया शांतीची शिकवण देणारे विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टव्या जयंतीनिमित्त बोधिसत्व एकता मंडळ आंबोडीवेस येथे सम्राट अशोक ग्रुपतर्फे भोजनाचा कार्यक्रम व समाज मंदिराच्या उद्घाटनाचा कार्यक्रम अकोट शहर पोलीस स्टेशनचे नवनियुक्ती पोलीस निरीक्षक अमोलजी माळवे साहेब यांच्या हस्ते पूजन करून करण्यात आले. या परिसरात सर्व धर्म समभाव असलेले आजूबाजूतील सर्व जाती धर्माचे लोक या परिसरात एकोपाने राहतात, याचे कौतुक पोलीस निरीक्षक माळवे साहेब यांनी केले. सोबतच पोलीस उपनिरीक्षक रणजित खेडकर, कुलट मेजर हे सुद्धा उपस्थित होते. प्रमुख उपस्थिती दिवाणकर भाऊ गवई, माजी उपाध्यक्ष नगर परिषद अकोट, सुभाष तेलगोटे, सदानंद तेलगोटे, दिनेश घोडेस्वार, विशाल तेलगोटे, विशाल आगरे, लखन इंगळे, विक्की तेलगोटे, अक्षय तेलगोटे, राजेश तेलगोटे, नवनीत तेलगोटे, सुगत तेलगोटे, सर्व युवक व महिला संघ हे चांगले कार्य करीत आहे असे म्हणून पोलीस निरीक्षक माळवे साहेब यांनी कौतुक केले व जयंती शांततेत पार पडली. प्रतिनिधी Mohammed Junaid, news today twenty four, Akot.